नमस्कार मित्रांनो, Education and Techno Knowledge YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. ज्या उमेदवारांची मित्रांनो शंका आहे, ज्यांना बदल करायचा आहे आपल्या प्रोफाईलमध्ये किंवा मार्कांची नोंद करायची आहे, काही चुका झालेल्या आहेत, अशा चुका दुरुस्त करण्यासाठी पुन्हा एकदा संधी बघा या ठिकाणी दिलेली आहे. काय म्हटलेलं आहे बघा, सुरुवातीला वरती पॉपअप येत आहे. आता मी edustaff.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर गेल्यानंतर बघा जाहिरात डाउनलोड करण्यासाठी या सर्व सूचना दिलेल्या आहेत. या संदर्भात आपण व्हिडिओ टाकलेला आहे. मात्र ज्यांना प्रोफाईल ड्राफ्ट कॉपीमध्ये आहे, नॉन क्रिमिनलची माहिती बदलायची आहे किंवा अर्ज स्वप्रमाणित झालेला नाही किंवा प्रिंट मिळालेली नाही, अशा उमेदवारांसाठी शिक्षण उपसंचालक स्तरावर पवित्र प्रणाली मदत कक्ष स्थापन करण्यात आलेला आहे. काय म्हटले बघा त्यांनी, सोबत येताना पवित्र प्रणालीतील प्रोफाईलमधील माहिती अद्ययावत करण्यासाठी उमेदवारांना लेखी अर्ज, त्यांचे मूळ ओळखपत्र, पॅन कार्ड, निवडणूक ओळखपत्र आवश्यक कागदपत्रासह पवित्र मदत कक्षामध्ये स्वतः उपस्थित राहायचं आहे. संबंधित उमेदवारास फक्त एकदाच पवित्र प्रणालीमध्ये त्याची माहिती अद्ययावत करण्याची सुविधा दिली जाणार आहे. त्यामुळे पवित्र प्रणालीमध्ये केलेल्या अर्जातील सर्व आवश्यक दुरुस्त्या एकाच वेळी करून घ्याव्यात. मित्रांनो, या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे समग्र शिक्षा अभियान कार्यालय 17 डॉक्टर आंबेडकर मार्ग पुणे 1 येथे स्थापन करण्यात आले बघा पवित्र प्रणाली मदत कक्ष, आणि खाली पत्ते दिलेले आहेत. तुम्ही हे पत्ते स्क्रीनवर पाहू शकता. पुणे, कोल्हापूर, नागपूर आणि औरंगाबाद आणि लातूर या ठिकाणी हे सर्व पत्ते दिलेले आहेत. तुम्ही या ठिकाणी जाऊन दुरुस्ती करू शकता. मात्र तारीख दिलेली नाही आहे, नेमकी कोणता कालावधी आहे, ही पॉपअप किंवा ही सूचना मागील आहे का आत्ताची आहे हे मात्र या ठिकाणी निश्चित असं सांगितलेलं नाही आहे. त्यामुळे जर मित्रांनो फोन नंबर असतील तर फोनद्वारे तुम्ही या ठिकाणी फोन करून माहिती घेऊ शकता. मात्र आझम कॅम्पस पुणे या ठिकाणी समग्र शिक्षा अभियान कार्यालय या ठिकाणी मात्र फोन करायचा नाही, कारण त्यांनी सांगितलेले की समग्र शिक्षा अभियान कार्यालयाचा दूरध्वनीवर घेऊन वारंवार ते संपर्क करेल, कोणत्या उमेदवारांनी समग्र शिक्षा अभियान कार्यालय दूरध्वनीवर संपर्क करू नये असं त्यांनी सांगितलेलं आहे मित्रांनो. त्यामुळे ज्या उमेदवारांची शंका आहे त्या ठिकाणी तुम्ही दुरुस्त करू शकता.